<laughs> नमस्कार मी प्रताप नामदेराव जागताप कारमाळ काँग्रेस पौंग्रे, काँग्रेस अध्यक्ष काल सोलापूर जिल्हा इथं काँग्रेस कमिटीमध्ये मिटिंग होती त्या मिटिंगसाठी आपले माझे खासदार पुणे जिल्ह्याचे मोहनदागड जोशी आले होते तर पक्षाच्या काय घडामोडी असतील पक्षामध्ये सध्या कार्यकर्त्यांच्या काय हा आडी अडचणी असतील यासाठी आम्हाला काल मीटिंगला बोलवलं आपण पाहतोय की काल तुमची काँग्रेसची बैठक झाली गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्हा अध्यक्षाचं पद रिक्त होतं काय चर्चा झाली का हो झाली त्यावेळेस मोहनदादा जोशी यांनी सांगितलं कोणाला जर इच्छुक असेल तर त्यांनी आप आपलं मत मांडाय आपण देखील जिल्हा अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते काय त्यात काय चर्चा झाली का हो झाली आम्ही पत्र दिलं तर सोलापूर जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील तालुकाध्यक्ष असतील सरचिटणीस असतील जिल्हाध्यक्ष असतील असे बऱ्यापैकींनी माझी शिफारस केलेल्या आहे मोहनदादांशी चर्चा झाली मोहनदादांना पण आमच्या काही उपाध्यक्ष होते त्यांनी असे विषय मांडले की बऱ्याच वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष देशभक्त नामदेव जगताप होते त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस वर्ष होऊन गेले सोलापूर जिल्ह्याचं कारमाळा हे नगर जिल्ह्याला पुणे जिल्ह्याचं लास्टचं टोक आहे तर आजपर्यंत आपल्या तालुक्याला जिल्हाध्यक्षपद भेटलेलं नाही तर ह्यावेळेस सोलापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपद हे करमाळा तालुक्याला भेटावं अशी हो। मी अपेक्षा करतो असं माझं म्हणणं आहे की प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आपले सप्कासाहेब आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब शिंदे साहेब तर ह्यांना मी मागणी करणार आहे आणि सर्वजण जाऊन भेटणार आहे आणि पक्षश्रेष्ठी असतो यापुढे जर जर आपल्याला मिळालं तर कशा पद्धतीने आपली रणनीती राहणार आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस सोलापूर जिल्ह्याची रणनीती ही मला वरिष्ठांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला चालवला नाही कशी काय कुठल्या पद्धतीने कारण आजपर्यंत आपण जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष तालुकाध्यक्ष आपण काम आहे जिल्हा मी मला वाटते मी खूप छान पैकी करू शकतो मार्गदर्शक शिंदे साहेब असतील अजून वरिष्ठ नेते असतील खासदार प्रय असतील अशा मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू